आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक पदभरतीच्या संदर्भातला आहे. शिक्षक पदभरतीच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट करणं आणि प्राधान्यक्रम लॉक करणं या दोन्हीही संदर्भात महत्त्वाच्या सूचना या पवित्र पोर्टलवर आलेल्या आहेत. त्यामुळे पवित्र पोर्टलवरच्या सूचना व्यवस्थित वाचून घेऊन त्यानंतरच प्राधान्यक्रम जनरेट करणं आणि लॉक करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपण पवित्र पोर्टलची जी वेबसाईट आहे त्याचाही उपयोग करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये या सर्व सूचना ज्या आहेत त्या आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्थात संपूर्ण व्हिडिओ जर व्यवस्थित आपण समजून घेतला तर यातल्या बऱ्याचशा सूचना ज्या आहेत त्या आपल्या लक्षात येऊ शकतात. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. राज्यात सुरू असणाऱ्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि सध्या सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर विविध बातम्या जर आपल्याला जाणून घ्यावयाचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसला आलेली उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबतची सर्वसाधारण सूचना ही समजून घेऊया. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करण्याबाबतच्या या सर्वसाधारण अशा सूचना आहेत. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस ही दिनांक बावीस दोन दोन हजार तेवीस ते दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आलेली होती. सदर चाचणीस दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट होते. या चाचणीस प्रविष्ट उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आलेली होती. टी ए आय टी दोन हजार बावीस dot Maha teacher requirement dot O R G dot in या संकेतस्थळावर दिलेल्या मुदतीत स्वप्रमाणपत्र पूर्ण केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल व फक्त त्यांनाच लॉग इन उपलब्ध होईल.
उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची सुविधा दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस पासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. उमेदवारांनी पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातीचा अभ्यास करावा. सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळावरील होम पेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना user manual for preference generation TET दोन हजार बावीस या नावाने होम पेजवर युजर मॅन्युअल या मेनूमध्ये देण्यात आलेले आहे. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रिफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमाची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री करतील. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. या दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवार जनरेट व लॉक करू शकतील. उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस ते दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस असा कालावधी देण्यात येत आहे. उमेदवारांनी युजर मॅन्युअलमध्ये नमूद केल्यानुसार प्राधान्यक्रम लॉक करण्याची कार्यवाही वगळून इतर सर्व कार्यवाही पूर्ण करावी. प्रत्यक्ष लॉक करण्याची सुविधा दिल्यानंतर प्राधान्यक्रम लॉक करावेत. उमेदवारांनी विहित मुदतीत प्राधान्यक्रम लॉक करावेत. उमेदवारांना मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रक्रियेत सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे बंधनकारक आहे. जे उमेदवार प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणार नाहीत ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाहीत. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तर असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे केल्यास व परिणामी उमेदवारांची चुकीच्या पदावर नियुक्ती अथवा मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. ज्या उमेदवारांनी दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हता अथवा कोणतीही अर्हता प्राप्त केली असेल अथवा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर प्राप्त असताना देखील दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी उत्तीर्ण केली असल्याची नोंद केली असेल तरीही अशा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतरच्या वाढीव अर्हतेचे प्राधान्यक्रम उमेदवारांना प्राप्त होत असतील तर असे प्राधान्यक्रम त्यांनी कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नयेत.
या प्राधान्यक्रमाचा कोणत्याही व्यवस्थापनातील अर्थात मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह नियुक्तीसाठी कोणत्याही स्तरावर विचार होणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे प्राधान्यक्रम जनरेट होतील व स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद झाल्याचे उमेदवाराच्या निदर्शनास आल्यास व त्यामुळे प्राधान्यक्रम जनरेट झाल्यास त्यांनी असे प्राधान्यक्रम लॉक करू नयेत, जेणेकरून त्यांची नियुक्तीच्या कोणत्याही टप्प्यावर अडचण अथवा गैरसोय होणार नाही. उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रमात बदल करावयाचा असल्यास पूर्वी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विहित मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा जनरेट करून लॉक करता येतील. सदर सुविधेचा वापर विहित मुदतीत उमेदवार जास्तीत जास्त तीन वेळा करू शकतील. सबब उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावेत. उमेदवाराने ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्या क्रमाने टेट परीक्षेतील गुणवत्तेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवारांची ज्या प्राधान्यक्रमावर नियुक्ती अथवा मुलाखतीसाठी शिफारस झाल्यानंतर उमेदवारांनी त्या क्रमानंतरच्या उर्वरित प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी किती प्राधान्यक्रम नोंद करावे यासाठी कोणतीही मर्यादा नाही. उमेदवार पात्र असल्यास आलेले सर्व प्राधान्यक्रम लॉक करू शकतो. उमेदवारांचे लॉग इन हे ओ टी पी बेस असल्याने त्यांनी नोंद केलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येणार आहेत. यास्तव ज्या उमेदवारांना लॉग इन करण्यासाठी त्यांचा मोबाईल क्रमांक बदल करून घ्यावयाचा आहे त्यांनी नजीकच्या माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक अथवा माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर क्षेत्र यांच्या कार्यालयामध्ये विनंती अर्ज व ओळखीच्या पुराव्यासह संपर्क साधावा. उमेदवारांनी पोर्टलवरील स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार त्यांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. उमेदवारांनी पोर्टलवर अपलोड केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेची प्रमाणपत्रे, जात प्रवर्ग अथवा समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रे, सवलती संबंधीची इतर प्रमाणपत्रे जरी अपलोड केली असली तरी त्यापैकी कोणत्याही प्रमाणपत्राची पडताळणी किंवा सत्यता पोर्टलमार्फत तपासण्यात आलेली नाही. त्यामुळे उमेदवारांनी केलेल्या कोणत्याही दाव्याच्या पुष्ट्यर्थ संबंधित कागदपत्रे शिफारसीनंतर संबंधित व्यवस्थापनाच्या कागदपत्र पडताळणी समितीकडून पडताळणी केली जाईल. त्यामध्ये कोणतीही तफावत आढळून आल्यास कोणत्याही टप्प्यावर संबंधितांची उमेदवारी रद्द केली जाईल. यास्तव उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक करतेवेळी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. उमेदवाराने पवित्र पोर्टलवर स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी खोटी, चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिली असेल, तसेच खरी माहिती लपवून ठेवली असेल किंवा त्यात बदल केला असेल किंवा कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कुठल्याही प्रकारची खाडाखोड दिसून आल्यास किंवा ते प्रमाणपत्र बनावट असल्याचे निदर्शनास आल्यास अशा उमेदवार गैरवर्तणुकीबद्दल कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरून तो योग्य त्या शिक्षेस पात्र राहील. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा मध्ये गैरप्रकार समाविष्ट उमेदवारांची नियुक्तीसाठी निवड झाल्यास नियुक्तीपूर्वी त्यांची चारित्र्य पडताळणी करून त्यानंतर नियुक्तीची कार्यवाही करण्यात येईल. उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर त्याची प्रिंट घेण्यासाठी लॉग इन केल्यानंतर रिपोर्ट्स या मेनूमध्ये मुलाखतीशिवाय यासाठी व्ह्यू लॉक प्रिफरन्स तसेच मुलाखतीसह यासाठी व्ह्यू लॉक प्रिफरन्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर प्रिंट घेता येईल. उमेदवार एकाच व्यवस्थापनातील एकापेक्षा अधिक गट अथवा विषयांसाठी शैक्षणिक व व्यावसायिक इत्यादी अर्हता धारण करीत असल्यास त्यास त्या व्यवस्थापनाचे असे एकापेक्षा अधिक प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास त्यांना खुल्या प्रवर्गाच्या पदांचे प्राधान्यक्रम जनरेट होतील. शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणवीस अन्वये उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवाराचा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस नुसार विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्यांनी अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदांसाठी पात्र राहील. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादी बाबतीत काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास उमेदवारांना आपल्याला स्क्रीनवर दिसलेल्या मेलवर संपर्क साधता येतील. अशा अत्यंत व्यवस्थित सूचना या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आलेल्या आहेत. हे सर्व जे आहे ते आपण पवित्र पोर्टलवर ज्या सूचना आहेत, बुलेटिन आहेत, ते प्रत्येक वेळेस पाहण्याची आवश्यकता आहे आणि तिथल्याच माहितीच्या आधारे योग्य ती माहिती नोंद करण्याची आवश्यकता सुद्धा आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.